हाय, मी शीतल. ही आमची जिमची रोजची रुटीन. हे बघा, ताई आपल्या पूजा करायलेत. मी बसलो आहे आपलं रजिस्टर घेऊन अभ्यास करायला. त्या वैदूचा नुसतं दंगा आहे का सुट्टीसाठी.
सुट्टी शाळेला.
का आहे शाळेला सुट्टी? आता तर सुट्टी, शाळा चालू झाली की महिना तर झालं का शाळा चालू होऊन? लगेच सुट्टी वय? किती दिवस झालं शाळा चालू होऊन? आणि तुझं लक्ष आहे का अभ्यासमध्ये? सांग मला. मिस काय बोलल्या? काय बोलल्या?
का नाही?
काल पप्पाला काय सांगितलं मिस? काय सांगितलं?
ध्यान नाही दिलं.
मग?
आता ध्यान दिले.
दिले का आज ध्यान? काय शिकवलं मिसनी? ते केस तुटतात की नाही तशी? काय सांगितलं मिसनी?
आज होय इथलं.
इथलं हे असं म्हणायचं नाही, बुकचं नाव सांगायचं मला. मिसनी बुकचं नाव सांगितल्याशिवाय शिकवलंय का? होतं का लक्ष? सांग मला तुझं. TV सगळं बंद.
तिला मी जरा ओरडलो.
चल पटकन होमवर्क कर.
ती अभ्यास केली. मग आम्ही गेलो बाजारात. तिचं पप्पा आल्यावर बाजारात गेलो पिशवी घेऊन. हिजा नखरा बघा, मी उचलणार पिशवी, मी उचलणार. हे बघा, सगळ्यात पुढं बाजार घ्यायचं राहिला, हीच पुढं पुढं. तिथून आम्ही घरी आलो. बाजार थोडाफार केला, तिथून घरी निघून आलो आम्ही. आणि घरी आल्यावर बापलेकीचा दंगा बघा कसं नखरं चालले. हा बघ, ते आता ट्रेन चालू आहे ना, त्यामुळं नखरं चालू आहे दोघींचा, दोघांचा. असं.